जवळच्याच एका रिलेटिव्हने, एका ओळखीच्या माणसाने मग आमच्याच घराशेजारी खूप मोठं जवळजवळ एक कोटी रुपये खर्चून मोठं रेस्टॉरंट चालू केलं. त्या रेस्टॉरंटमध्ये त्यांनी कोट्यावधी रुपये खर्च केले असेल, कदाचित एक दोन कोटी रुपये खर्च केले असतील भाडे तत्वाच्या जागेवरती. आता ह्या रेस्टॉरंटचा प्रॉब्लेम असा झाला आहे की ते रेस्टॉरंट चालवून फक्त तीन महिने झाले आणि आम्ही दोन दिवस बघतो की त्याला टाळं लागलेलं आहे. आता याला काय म्हणायचं, तर ही दोन कोटी रुपये उडवणं म्हणायचं की बुडवणं म्हणायचं, तुम्हीच सांगा. कारण का जर हे रेस्टॉरंट तुम्हाला चालवायचं होतं लाँग टर्मसाठी तर तुम्ही ते कॅश फ्लो मॅनेजमेंटचा गणित पक्कं केलं होतं का? तुम्ही चार लोकांना विचारलं होतं की, की नेमकं रेस्टॉरंट चालतं? आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की Money drought कशामुळे होऊ शकतो. आता ह्याच्यावरती आपल्याला कारणं शोधायची, नेमकी Money drought म्हणजे पैशाचा दुष्काळ नेमक्या व्यवसायामध्ये कशामुळे येतो. तर पहिलं सगळ्यात मोठं कारण जे असतं व्यवसायामध्ये ते म्हणजे डिलेड पेमेंट्स. सगळ्यात मोठं कारण आहे की आपण उधारीवरती माल देतो किंवा काही साईट आपण हे करतो की ज्याच्यामुळे आपला जो व्यवसाय आहे त्याच्यामुळे आपण साईट देतो की बाबा ठराविक काळानंतर तीस दिवसानंतर तुम्ही आम्हाला पेमेंट्स करा, पण आपण ते पैसे रिकवर करण्यामध्ये अयशस्वी ठरतो, समोरची पार्टी कमिटमेंट पाळत नाही. अशा खूप साऱ्या गोष्टी असतात ज्यामुळे काय होतं Money drought येऊ शकतो. सेकंडली काय असतं, ज्यावेळेला तुमचं पुअर कॅश फ्लो मॅनेजमेंट असेल, हे बघा धंद्यामध्ये तुम्ही जर चांगले यशस्वी व्यावसायिक व्हायचं असेल तर तुम्हाला मॅनेजर, कॅश फ्लो मॅनेजर खूप छान असणं गरजेचं आहे. म्हणजे काय, तुम्हाला आर्थिक गणित समजणं खूप आवश्यक आहे. तुम्ही काय करता की प्रत्येक वेळेलाच प्रत्येक समोरच्यावरती विश्वास ठेवता, कोणाला तरी पैसे द्यायला सुरू करता, डायरेक्ट गल्ल्यातून पैसे घेता आणि खर्च करायला सुरू करता. ह्या खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या कारणामुळं काय होतं की आपल्या व्यवसायावरती आर्थिक संकट येऊ शकतात. तिसरं मोठं कारण काय असू शकतं तुमच्या व्यवसायाचं की तर तुमच्या व्यवसायाची जी ऑपरेटिंग कॉस्ट असेल ती खूप हाय आहे. लक्षात घ्या, समजा मी असा एखादा प्लान टाकला की ज्याच्यामध्ये सगळ्याच मशिनरी मला चालू ठेवावं लागतात आणि महिन्याकाठी पाच ते दहा लाखाचं बिल मला भरावं लागतं. ध्यानात घ्या, जर का माझ्याकडे प्रोडक्शन फक्त एका मशीनवरतीच करायचं असेल आणि मला जर सगळा प्लांट ऑपरेशनमध्ये ठेवावा लागत असेल किंवा मला सगळ्या ऑपरेशन प्लांट ऑपरेशनमध्ये ठेवण्यासाठी शंभर लोकं लागत असतील, तर त्यापैकी जर मी दोनच मशिनरी वापरत असेल तर तुम्हाला ही फिक्स्ड हाय कॉस्ट जी असेल तर ती कमी करण्यावरती भर द्यावा लागेल. आपण बऱ्याचदा असं करतो की आपण ह्या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न करतो. आपण काय करतो, नाही नाही कंपनी चालेल, कंपनीचा काही प्रॉब्लेम नसतो, एकदा जर का मला एक ऑर्डर आली तर मला हे सगळे पैसे निघून जातील. पण ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करणं धंद्यासाठी धोकादायक असतं, कारण तुम्ही तेवढे पैसे अननेसेसरी एक्सपेंडिचर करताय. तुमच्या प्रत्येक युनिटमागं जर तुम्हाला दोन पाच रुपये राहत असतील तर ह्या खर्चामुळे ते दोन पाच रुपये पण राहायचे बंद होतात. त्यानंतर इकॉनॉमिक डाऊनटर्न्स म्हणजे काय, बऱ्याचदा असं होतं की मंदीचा काळ येतो, तुमच्या व्यवसायावरती मंदीच्या काळामध्ये परिणाम होऊ शकतात. हे एक्सटर्नल फॅक्टर्स आहेत की ज्याच्यामध्ये देशाची अर्थव्यवस्था जर बिघडली तर त्यावेळेला तुमच्या किंवा एक्सपोर्ट इम्पोर्टच्या गोष्टी जर बिघडल्या तर तुम्हाला त्याचा डायरेक्ट फटका बसतो. प्लास्टिक इंडस्ट्री खूप मागं हॅम्पर झाली होती एका कारणामुळे की आपण चायनाकडून सगळा मटेरियल कच्चा माल घेणं बंद केलं होतं. मग त्याच्यातून हो झालं कसं की आपल्या ज्या प्लास्टिक इंडस्ट्रीज होत्या, मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीज होत्या, यांना खूप हाय कॉस्टने रॉ मटेरियल खरेदी करावं लागलं आणि त्याच्यातून पुढचं जे एंड प्रॉडक्ट होतं, एंड प्रॉडक्ट हे महाग विकावं लागलं, जेणेकरून त्यांचे आर्थिक गणितं सगळी बिघडली आणि त्यांचे त्यांच्या व्यवसायाला उतरती कळा लागली. आता प्लास्टिक बंदी हे सुद्धा एक गव्हर्नमेंटचे रूल्स किंवा लीगल इम्प्ली इम्प्लिकेशन्स जे असतील याच्यातून सुद्धा काय होतं की बऱ्याचदा आपल्या व्यवसायांना प्रॉब्लेम येतात. आता मी स्वतः असा अनुभव घेतला की माझ्या मित्राची एक प्लास्टिक कॅरीबॅगची इंडस्ट्री होती आणि सडनली गव्हर्नमेंटने दुसऱ्या दिवशीपासून कॅरीबॅग्स बंद केल्या. तर हे मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीचा प्रॉब्लेम असा झाला की जे काही त्याचा टर्नओव्हर होता, जे काही त्याचा आर्थिक कारभार चालू होता, तो सगळा एका दिवसात बंद झाला. अनएक्सपेक्टेड रिझन्स आहेत की ज्यातून हे काय झालं, Money drought, पैशाचा दुष्काळ झाला की डायरेक्ट इंडस्ट्रीज बंद झाली. ओके, लास्टला काय झालं की एक ओव्हर स्टॉकिंग करतात लोक खूप सारे. लोकांना असं वाटतं की मला ऑर्डर येईल, ऑर्डर येईल, ऑर्डर येईल, म्हणून सेम प्रॉडक्ट्स प्रोडक्टला ते काय करतात, सा खूप साऱ्या प्रमाणामध्ये त्याला काय करतात, प्रोडक्शन घेऊन ठेवतात. त्यांना असं वाटतं की आपल्याला आता ऑर्डर येईल, मग ऑर्डर येईल, किंवा ऑर्डर नसताना सुद्धा बऱ्याचदा प्रोडक्शन केलं जातं. आता ही प्रोडक्शनचा प्रॉब्लेम असा होतो की ज्यावेळेला ओव्हरस्टॉक होतं तर प्रत्येक प्रोडक्टला प्रोडक्शन झालेल्या दिवसापासून एक एक्सपायरी डेट असते आणि जेवढी त्याची एक्सपायरी डेट नियर येईल तशी ते त्याची कॉस्ट डिक्लाईन व्हायला सुरू होते. मार्केटमध्ये जर का असं झालं की तुम्ही आज प्रोडक्शन कॉस्ट तुमची पाचशे रुपये होती आणि सडनली उद्या त्या मार्केटमध्ये रॉ मटेरियलच्या प्राइस कमी झाल्या आणि कोणीतरी येऊन ते बनवलं आणि साडेतीनशेलाच विकायला, तर तुमची जी ओव्हर प्रोडक्शन केलेली कॉस्ट आहे, ओव्हर प्रोडक्शन केलेलं मटेरियल आहे, त्या त्या कॉस्टला विकणं नामुश्किल होतं. आणि त्यामुळे तुम्हाला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो येतो तो म्हणजे काय झालं, तुम्हाला नुकसानीत ते प्रोडक्ट विकावं लागतं. त्यामुळे जेवढी गरज आहे तेवढंच तुम्ही प्रोडक्ट मॅन्युफॅक्चर करा, plus minus one percent, two percent, ten percent करा, पण एकदमच बाबा मी ऑर्डरच नाही तरीसुद्धा मी एखादा मटेरियल प्रोडक्शन करतोय, ही सगळ्यात मोठी चूक असू शकते. त्यानंतर काय झालं, डेप्ट बर्डन असतं. म्हणजे काय, तुमच्यावरती कर्जाचा ओझा असू शकतो. जर कर्जाचा ओझा असेल किंवा अति जास्त प्रमाणामध्ये कर्ज तुम्ही घेऊन ठेवलं असेल त्यावेळेला सुद्धा तुम्हाला मोठा प्रॉब्लेम फेस करावा लागतो. आपण पुअर कॅश फ्लो मॅनेजमेंटमध्ये एक गोष्ट अजून एक बघितली की बाबा आपण खर्च ज्या वेळेला करतो तर कधीही खर्च तुमच्या इन्कमपेक्षा जास्त करू नका. तुम्ही ज्यावेळेला कर्ज काढताय तर कर्ज काढताना हे लक्षात घ्या की मी ज्यावेळेला कर्ज काढतोय तर त्या कर्जाचे हप्ते भरण्यासाठी मी केपेबल आहे की नाही. तुमचे आर्थिक गणित पक्के असले पाहिजेत. आपण पाहतो की खूप साऱ्या मार्केटमध्ये, सेकंड हँड कार मार्केटमध्ये कार्स एकदम नव्या कंडिशनमध्ये असतात ही लोकं जे असतात ना, जे सेकंड हँड म्हणजे कार त्यांना विकावी लागते पहिल्या पाच सात महिन्यामध्ये, त्यांच्याकडं कॅश फ्लो मॅनेजमेंटचे स्किल खूप कमी असतात. याचा फायदा काय होतो की सेकंड हँड कार मार्केटमध्ये आज तुम्ही बघताल, पहिलं असं असेल की एकदम डब्बा गाडी झाली की आपण विकायचो. आता काय असतं, नव्या गाड्या असतात का, लोकांना असं वाटतं की मी हे सगळं करू शकतो, मला असं वाटतं मी सत्तर हजार हप्ता सहज भरू शकतो, पण मग त्याचं जर महिन्याचं इन्कम सत्तर ऐंशी हजार असेल तर त्याच्यातून तो काढून सत्तर हजार हप्ता भरू शकत नाही. त्याला रिअलाइज व्हायला खूप वेळ लागत नाही. त्याला असं वाटतं की आपण गाडी घेतली होती तीस लाखाची, पण आता आपण काय करूया, जाऊ दे बरं वीस लाख जरी आले तरी आपण आता विकून टाकू, पण ह्या कर्जातून आपण मुक्त होऊ, आपल्याला टेन्शन नको आहे डोक्याला. मग हे तुम्हाला कळायला पाहिजे की आपण जर का कमवतोय, कमवण्यापेक्षा कधीही जास्त खर्च करायचा नाही आहे. त्यानंतर काय लास्टली एक करायचं आहे, पुअर कॅश फ्लो मॅनेजमेंटमध्ये सीझनल बिझनेसेस असतील. आता तुम्ही एक लास्टली बिझनेस तुम्ही बघितला असेल की आईस्क्रीम पार्लर्स चालू झालेले खूप सारे बघितले. आईस्क्रीम पार्लर्सचा विषय असा असतो की तिथे चार ते सहा महिन्याचा बिझनेस आपण मॅक्सिमम पकडून चाला. जर तुम्ही आईस्क्रीमचे बिझनेस करताय तर उन्हाळ्याचा तीन महिन्याचा काळ धरून चाला की तो आहे. आणि नॉन सीझनल ठीक आहे बाबा, थंडी नाही तोपर्यंत आपण तो बिझनेस रन करू शकतो का, संध्याकाळी त्याला भरपूर सारे कस्टमर्स असतात. पण फक्त आणि फक्त आईस्क्रीम पार्लर टाकले, त्याच्यासोबत ज्यूस बार नाही आहे, त्याच्यासोबत दुसरे काही ॲक्सेसरीज नाही आहेत किंवा त्याच्यासोबत नाश्ता सेंटर नाही आहे, तर ते सर्वायवल मोडमध्ये खूप अवघड जातं. कारण तुमच्या आईस्क्रीममध्ये म्हणावं एवढं तुम्हाला मार्जिन राहत नाही. सेकंडली मेंटेनन्स खूप हाय असतो, चोवीस तास फ्रीज रन करावं लागतात, लाईट जर गेली तर तुम्हाला जनरेटरवरती फ्रीज चालू ठेवावे लागतात. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला तुम्ही सुरुवात करता एखाद्या व्यवसायाची तर ते ह्या सगळ्या कन्सिडर करणं खूप गरजेचे आहे. आपण बऱ्याचदा काय करतो ना की अव्वाच्या सव्वा गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो. आपण छोट्या गोष्टीपासून सुरुवात करायला पाहिजे, ती छोटी गोष्ट मोठी करता येते, पण मोठी गोष्ट छोटी करण्यामध्ये जो त्रास आहे ना तो तुम्ही समजू शकत नाही, तुम्ही सहनच करू शकत नाही. एखाद्या मोठ्या मॉलमधून तुम्हाला जर म्हणलं उद्या गाळ्यात जाऊन बस, तर तुम्ही ते करू शकत नाही. आता मी माझं स्वतःचं उदाहरण देतो. आणि माझं स्वतःचं जे मेडिकल होतं पहिले एकशे वीस स्क्वेअर फुटांचं मेडिकल पहिलं होतं, जे की एकदम स्ट्रेट एका बोळीसारखं मेडिकल होतं, आणि आज तेच तीनशे स्क्वेअर फुटांचं मोठं मेडिकल झालं. याच्यात कारण काय की मी छोट्यातून मोठ्याकडे गेलो तर मला त्रास होत नाही, पण मला जर उद्या तुम्ही सांगितलं तीनशे स्क्वेअर फुटाचं मेडिकल आता शंभर स्क्वेअर फुटामध्ये घेऊन ये बाबा, तर शक्य होईल का? नाही. मला तो त्रास सहन होणार नाही, मला ती जागा सहन होणार नाही, मी मानसिकरित्या स्टेबल राहणार नाही. मग प्रगतीची दारं ही आपल्याला हळूहळू उघडायची, कुणीही तिच्या मागं पळू नका, घाई करू नका. माझ्या जवळच्याच एका रिलेटिव्हने, एका ओळखीच्या माणसाने मग आमच्याच घराशेजारी खूप मोठं जवळजवळ एक कोटी रुपये खर्चून मोठं रेस्टॉरंट चालू केलं. त्या रेस्टॉरंटमध्ये त्यांनी कोट्यावधी रुपये खर्च केले असतील, कदाचित एक दोन कोटी रुपये खर्च केले असतील भाडे तत्वाच्या जागेवरती. आता ह्या रेस्टॉरंटचा प्रॉब्लेम असा झाला आहे की ते रेस्टॉरंट चालवून फक्त तीन महिने झाले आणि आम्ही दोन दिवस बघतो की त्याला टाळं लागलेलं आहे. आता याला काय म्हणायचं, तर ही दोन कोटी रुपये उडवणं म्हणायचं की बुडवणं म्हणायचं, तुम्हीच सांगा. कारण का जर हे रेस्टॉरंट तुम्हाला चालवायचं होतं लाँग टर्मसाठी तर तुम्ही ते कॅश फ्लो मॅनेजमेंटचा गणित पक्कं केलं होतं का? तुम्ही चार लोकांना विचारलं होतं की, की नेमकं रेस्टॉरंट चालतात कशी, त्यातून किती मला इन्कम होणं अपेक्षित आहे, इन्कम होण्यासाठी मला कोणत्या कोणत्या गोष्टी करणं आवश्यक आहे. कुठंही जाहिरात न लावलेलं रेस्टॉरंट कधीही चालत नाही, लक्षात घ्या. ती काय तुमची खूप पिढीजात असेल आणि मी जर काय त्याची फ्रँचाईज टाकली तर ती शंभर टक्के चालेल, पण तुम्ही नवीन टाकले आणि लोकांनी तुमच्याकडे, सेकंडली मी त्या रेस्टॉरंटचे एक दोन जणांकडून रिव्ह्यू ऐकले, मी तर स्वतः गेलो नाही, पण त्या रिव्ह्यूजमध्ये पण मला असं कळालं की ह्या रेस्टॉरंटची टेस्ट काही चांगली नाही. जर मग तुमचा बेसिक यू एस पी जर खराब असेल, तुम्हाला जो कुक अपेक्षित होता, तुमची जे काही कोणीतरी तुमच्याकडे येऊन खाण्याची अपेक्षा होती, ज्या लोकांनी तुमच्यावरती विश्वास ठेवला ती लोकं जर नाराज झाली तर तीन महिन्यात तुम्ही कोट्यवधी रुपये खर्चून उभा केलेला रेस्टॉरंटसुद्धा बंद करावा लागतो. म्हणून इथून पुढं कॅश फ्लो मॅनेजमेंटवरती सगळ्यात मोठं लक्ष द्या. अकाउंटंट्स नियुक्त करा, त्यांना सांगा की पैसे कुठून येत आहेत, कुठं जात आहेत, खरं खरं सांगा. डॉक्टर्सबरोबर, वकिलाबरोबर आणि अकाउंटंट्सबरोबर, सी ए बरोबर कधीही खोटं बोलायचं नाही. खोटं बोलला की तुम्ही अडकता, तुम्ही तुमच्या पायावर दगड मारता. तुम्ही म्हणता नाही नाही मी मित्राला एक लाख रुपये काढून दिलेत, तर ते तुम्ही कुठेतरी हारलेला असता, कुठेतरी शेअर मार्केटमध्ये गुंतवलेले असतात, ते झिरो होऊन जातात. तर ह्या सगळ्या गोष्टी ना पक्क्या ठेवा. जेवढ्या तुम्ही कॅश फ्लो मॅनेजमेंटमध्ये पक्के राहाल तेवढे तुम्हाला पुढचे प्रॉब्लेम्स कमी येतील आणि धंदा व्यवस्थित चालू राहील. धन्यवाद.